गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने संपन्न होणारा परमपूज्य श्रीगुरुदेव श्रीनिवासजींचा दर्शन सोहळा रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत श्री विद्या अखंड महायोग अभ्यास केंद्र, चंद्रलोक नगर, इंडियन मॉडेल स्कूलजवळ, जुळे सोलापूर येथे संपन्न होणार आहे, अशी माहिती प्राध्यापक नवनाथ लोंढे यांनी दिली.
सालाबादप्रमाणे यावर्षी भगवान वेदव्यास गुरुपौर्णिमा रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी संपन्न होत आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी श्रीविद्या अखंड महायोग परंपरेतील भगवान वेदव्यास समवेत समस्त गुरुमंडलाचे पूजन करून उपस्थितांना दर्शन आणि आशीर्वाद देत असतात. परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजींचा हा दर्शनाचा सोहळा रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी श्रीविद्या अखंड महायोग अभ्यास केंद्र, इंडियन मॉडेल स्कूलजवळ, चंद्रलोक नगर, जुळे सोलापूर या ठिकाणी सकाळी आठ ते दुपारी एक या वेळेमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. ज्या भाविक भक्तांना, सद्गुरू भक्तांना तसेच श्रीविद्या अखंड महायोग परंपरेतील साधक आणि साधिकांना परमपूज्य श्री गुरुदेवांचं दर्शन घ्यायचं आहे, अशा भाविक भक्तांनी, सद्गुरू भक्तांनी रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते दुपारी एक या वेळेमध्येच पूज्य श्री गुरुदेवांचं दर्शन घ्यावं ही अपेक्षा आहे. या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी यांचे दोन नूतन ग्रंथ प्रकाशित होत आहेत. वासुदेव भगवान श्रीकृष्णांच्या श्रीमद भगवद्गीतेवरील नवव्या अध्यायातील नवव्या अध्यायावर परमपूज्य श्री गुरुदेवांनी गीतार्थ संजीवनी नामक टीका हा ग्रंथ लिहिलेला आहे. या ग्रंथाचं प्रकाशन गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने होत आहे. तसेच गणेश यंत्रोपासनेवर आधारित असलेला श्री एकाक्षरी गणेश यंत्र रहस्य प्रकाश हाही ग्रंथ या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने प्रकाशित होत आहे. अशी माहिती श्रीविद्या अखंड महायोग सत्संग सभेच्या वतीने आपणास देण्यात येत आहे.
इच्छुक भाविक भक्त आणि साधकांना पूज्य श्रीगुरुदेव श्रीनिवासजी यांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन प्राध्यापक नवनाथ लोंढे यांनी केले.